नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता मित्रांनो जीवा मात्र आता नंदिनीच्या हातामध्ये आनंद निवासच्या चाव्या देत म्हणतो की हे बघ, तुझा श्वास, तुझा आनंद, तुझा जो काही आहे तो प्रत्येक क्षण आनंदाचा तो आनंद निवास. म्हणून जीवा आता गुडघ्यावर बसतो आणि नंदिनीच्या हातामध्ये आता आनंद निवासच्या चाव्या देतो. नंदिनी खूपच खुश होते. तेव्हा आता नंदिनी म्हणते की हे बघा, फक्त माझा नाही तर आपला आनंद निवास. नंदिनीच्या डोळ्यातून आनंद अश्रू येत असतात. त्यानंतर मात्र आता लगेच इकडे जीवा आणि नंदिनी खूप खुश होतात. तर आता इकडे मात्र पार्थ हा काव्याला शोधत असतो, काव्या कुठे गेले असतील. आणि गॅस मात्र आता चालू असताना बंद झालेला असतो आणि आता मात्र त्याला वास येतो. तेव्हा मात्र आता पार्थच्या लक्षात येते की गॅस मात्र आता अगदी चालू आहे आणि तो बंद पडला, नक्की काय. आणि तेवढ्यात मात्र आता काव्या धावतच येते. तर पार्थ अगदी रागाने काव्याला म्हणतो की हे बघ, जर मात्र मी आता म्हणजे तुम्ही गॅस जर चालू केला असता तर स्फोट झाला असता. तेव्हा आता काव्या म्हणते की हे बघा, माझ्या हलगर्जीपणामुळे आणि विचारामुळे झाले असेल, मला टेन्शन आहे. तर एव्हा पार्थ विचारतो की काय नक्की काय आहे तुमच्या मनामध्ये, जर काही असेल तर तुम्ही अगदी हक्काने बोलू शकतात, मन मोकळेपणाने मला सांगू शकता. तेव्हा आता काव्या ही पार्थकडे पाहत असते. तर पार्थ म्हणतो की बोला काव्या, नक्की काय आहे तुमच्या मनामध्ये. तर आता मित्रांनो काव्या पार्थला सर्व काही सत्य सांगणार का, हे पाहण्यासाठी मित्र आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.